रविवार, मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी नक्षत्र शततारका. या दिवशी मार्तंड भैरवाने मणिमल्ल दैत्यांना ठार मारले व राक्षसाविरुद्ध युद्ध जिंकले. म्हणूनच त्या दिवसामध्ये आपण मार्तंड षडरात्र उत्सव साजरा करत असतो. तर मार्गशीर्ष मिती शुद्ध 1 पासून ते 6 पर्यंत षडरात्र नवरात्र हा देव दीपावलीचा उत्सव असतो. या काळात खंडेराव महाराजांना विश्रांती घेत असतात. तर बघा, महाराष्ट्रात सामान्य मराठी मंडळी येळकोट येळकोट जय मल्हार असा जय जयकार करतात. 7 कोटी भक्त असलेल्या देवा तुला नमस्कार असो असा येळकोट या कन्नड शब्दाचा अर्थ आहे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा, आता मल्हारी सप्तशतीचे पारायण कसे करायचे, त्यानंतर हे पारायण कोणत्या कालावधीमध्ये करायचे, म्हणजे या वर्षी 2025मध्ये 21 नोव्हेंबर ते 26 नोव्हेंबर या दिवशी मार्तंड भैरव षडरात्र उत्सव नवरात्र आलेली आहे. तर 6व्या दिवशी म्हणजे 26 नोव्हेंबरला चंपाषष्ठी आहे. या दिवशी खंडेरावांच्या तळ्या वगैरे भरल्या जातात. तर त्या पद्धतीची माहिती दुसऱ्या व्हिडिओमध्ये अपलोड करेलच. तर बघा, मल्हारी सप्तशतीचे पाठ कसे करायचे, काही नियम पाळायचे आहेत का, त्याच्यानंतर पाठ करत असताना कोणत्या संख्येमध्ये करायचे, अशा भरपूर पद्धतीची माहिती मी तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता पाहावा, जेणेकरून सगळी माहिती आपल्यापर्यंत पोहोचेल. माहिती पोहोचत असताना अर्धवट माहितीचे ज्ञान नसावे, कारण ते कधी पण आपल्याला नष्ट करत असतात. कधी बी आपण केलेल्याचं आपल्याला फळ मिळत नसते. म्हणून आपल्याला माहितीही परिपूर्ण असावी, त्यानंतरच आपण काही करण्यास उत्स्फूर्त होत असतो आणि आपण ती गोष्ट परिपूर्ण करत असतो आणि त्याचे आपल्याला निश्चितच फळ मिळत असते. तर त्या कारणाने व्हिडिओ हा संपूर्ण पाहावा. आपल्या पूर्वजांनी प्रत्येक कुळाचाराच्या संरक्षणाची, उत्कर्षाची व विकासाची जबाबदारी कुलदेवता व कुलदैवतावर सोपवली आहे. त्यासाठी वर्षभरात त्यांच्या सेवेसाठी कुलधर्म व कुलाचार नेमून दिलेले आहेत. आपल्याला ते कुलधर्म आणि कुलाचार माहीत असले पाहिजे. आपल्या जे कुळ आहे तर त्याचे कुलाचार काय आहेत, त्याचे नेमधर्म काय आहेत हे आपल्याला माहीत पाहिजे. त्यानंतर आपण हे करावे. माहीत नसेल तरीसुद्धा तुम्ही या 6 दिवसामध्ये तुमचे जर खंडेराव महाराज जर कुलदैवत असेल किंवा भैरव महाराज जरी असतील, कारण ते जे अंश आहेत, ते जे अवतार आहेत ते महादेवाचेच आहेत. आणि आपण या षडरात्रीमध्ये या मल्हारी सप्तशतीचं पठण आपल्या घरामध्ये करू शकतो. कारण बघा, भारत देशाची कुलदेवता माता पार्वती व कुलदैवत भगवान शिव आहेत. भगवान शिवाचे वर्णन करावयाचे झाल्यास भारतात 12 ज्योतिर्लिंगे, अनेक शिवमंदिरे आहेत. महाराष्ट्र, आंध्र प्रदेश व कर्नाटक राज्यात श्री खंडेराय यांना कुलदैवत मानले जाते. काही घराण्यात भगवान शंकर हे कुलदैवत असून बहुजन समाजात भगवान शंकरांचा अवतार श्री खंडेराय यांना मानतात. तसेच महाराष्ट्राचे मुख्य कुलदैवत खंडोबा आहेत. तर महाराष्ट्राबाहेर खंडोबाचे काही स्थानंसुद्धा आहेत. आपल्या महाराष्ट्रामध्ये जर जेजुरी धरलं तर आपलं कुलदैवत आहे. आता आमचं कुलदैवत हे जेजुरीचे खंडेराव महाराज आहेत. तर त्या पद्धतीने आपले जे कुलदैवत आहे हे कोणते माहीत असल्यानंतर आपल्याला मल्हारी सप्तशतीचे पठण करायचे आहे. नाही माहीत तरीसुद्धा तुम्ही करू शकता, काही हरकत नाही, कारण महादेवाचा अवतार आहे, तर तुम्ही हे सप्तशतीचे पाठन करू शकता. तर कशा पद्धतीने करायचे आहे? या दिवसामध्ये तुम्हाला जर शक्य झाल्यास तुम्ही 5 पारायणं करा. 5 दिवसामध्ये 5 पारायणं करा. 21 नोव्हेंबर, 22, 23, 24, 25 आणि 26 नोव्हेंबरला सांगता. अशा पद्धतीने तुम्ही पारायणं करायचे आहे. त्यानंतर बघा, तुम्ही 14 पाठसुद्धा करू शकता. त्यानंतर तुम्ही 24 पाठ करू शकता, 22 पाठ करू शकता. आता ताई हे काहीच शक्य नाही, एकच पाठ करू शकतो आम्ही. तर कसं करायचं आहे, पहिल्या दिवशी 21 नोव्हेंबरला 2 अध्याय वाचायचे, दुसऱ्या दिवशी 2, तिसऱ्या दिवशी 2, चौथ्या दिवशी 2 आणि पाचव्या दिवशी 2, सहाव्या दिवशी मात्र 3 अध्याय वाचायचे असतात. तर अध्याय वाचण्याच्या अगोदर आपल्याला स्वामी स्तवन म्हणायचं आहे. त्यानंतर स्वामी महाराजांची एक माळ आपल्याला घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला मल्हारी सप्तशती वाचण्यास सुरुवात करायची आहे. तर त्यामध्ये सुरुवातीला मल्हारी कवच, मल्हारी अष्टकम हे आपल्याला पठण करायचं असते. त्यानंतर आपले अध्याय वाचायचे. 1 ते 14 अध्याय मल्हारी सप्तशती पाठामध्ये असतात. त्यानंतर क्षमा प्रार्थना स्तोत्र असते, ते आपल्याला पूर्ण जे मल्हारी सप्तशती वाचन झाल्याच्या नंतर आपल्याला क्षमा प्रार्थना स्तोत्र म्हणायचं असते. मल्हारी मार्तंडाचा मंत्रजाप सुद्धा आपल्याला करायचा असतो. तर अशा पद्धतीने आपल्याला सुरुवातीला स्वामीस्तवन, मल्हारी कवचम, त्यानंतर मल्हारी कवच वाचून झाल्याच्या नंतर आपल्याला मल्हारी हृदयस्तोत्र वाचलं तरी चालतं, नाही वाचलं तरी चालतं. त्यानंतर मल्हारी अष्टकम वाचावं लागतं आपल्याला. त्यानंतर मल्हारी मार्तंडाचा मंत्रजप करायचा आहे. तो 47 वर्णाचा असून अत्यंत प्रभावी आहे, लवकर फळ देणारा आहे. या मंत्राचा नित्य 11 वेळा जर आपण जप केला किंवा 11 माळी जप केला तर आपलं जे उच्चार आहे शुद्ध होतात आणि स्पष्ट होतात. तर त्या पद्धतीनं आपल्याला मंत्रजापसुद्धा करायचा असते. मल्हारी सप्तशतीचं ग्रंथ पुस्तक आपल्याला जवळच्या स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये मिळून जाईल. तर तिथून आपल्याला घ्यायचं आहे आणि त्याच्यावर सर्व पद्धतीची माहिती दिलेली आहे आपल्याला, कशा पद्धतीचे सप्तशतीचे पाठ करायचे, पारायण कशा पद्धतीने करायचं, त्याचे काही नियम अटी आहेत का, या पद्धतीची संपूर्ण माहिती त्या ग्रंथामध्ये दिलेली आहे. त्याचं म्हणजे मी जेव्हा घेतलं होतं तेव्हा देणगी मूल्य त्याचे 24 रुपये होते. माझ्याकडे हे पुस्तक 5 वर्षापासून आहे, म्हणून तेव्हाचं देणगी मूल्य सांगत आहे मी. आता त्याच्यामध्ये GST आल्या, त्याच्यानंतर भरपूर गोष्टी आल्या, तर वाढ होऊ शकते. आता माहिती नाही मला, तुम्ही तिथे जे स्वामी समर्थ महाराजांचे केंद्र असतात तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हे पुस्तक आणू शकता, हा ग्रंथ आणू शकता. त्यानंतर तुम्हाला पठण करायचं आहे. अध्याय पहिल्यापासून ते 14पर्यंत अध्याय पठण करायचे आहे आणि त्यानंतर क्षमा प्रार्थना स्तोत्र म्हणायचं आहे आणि त्यानंतर खंडेराव महाराजांची आरती आपल्याला घ्यायची आहे. अशा पद्धतीनं आपला एक पाठ पूर्ण होतो. हे पाठ आपल्याला 21 नोव्हेंबर ते 26 नोव्हेंबर या दिवसामध्ये करायचे असतात. अर्थात तुम्ही जर रोज एक एक अध्याय वाचला, 14 दिवसात एक पाठ होतो, 28 दिवसात 2 पाठ आपले नित्यसेवेमध्ये आपण इन्क्लूड करू शकतो. कारण ही जी सेवा आहे ही कुलदेवतेची सेवा आहे. कुलदैवत आपलं जे म्हणजे आईची सेवा केली की झालं असं नाही आहे, बाबांची सुद्धा सेवा करायची असते. त्यांचं आई माया लावते, ममता लावते, आई प्रत्येक गोष्ट मुलाने मागितलेली देते, पण ते देण्यामागे सगळ्यात अगोदर जे काही कार्य असते, आपले वडील आपल्या कुटुंबाचा सांभाळ करत असतात, आपल्या कुटुंबाला काय लागतं काय नाही ते सगळ्या पद्धतीनं आणत असतात. त्यानंतर आई आपल्याला त्या गोष्टी देऊ शकते. तशाच पद्धतीने जर खंडोबारायांची आपण जर सेवा केली, आपले जे काही दैवत आहे त्यांची आपण सेवा केली तर अर्थातच आपल्याला त्या गोष्टी आपल्या आयुष्यात ज्या काही गोष्टीची आपल्याला कमतरता आहे तर त्या परिपूर्ण होतात, त्या भरून निघतात आणि कुठल्याच गोष्टीची आपल्याला कमतरता आयुष्यामध्ये राहत नाही. म्हणून ज्यांचे बी कुलदैवत मार्तंड भैरव म्हणजे खंडेराव महाराज आहे, तर या 6 दिवसात चंपाषष्ठीपर्यंत प्रत्येक घरामध्ये मल्हारी सप्तशतीचं पठण होणं, मनन होणं, चिंतन होणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर तुम्ही बघा उपवास करायचे असतात. या जसं आपण नवरात्रीमध्ये उपवास करतो की नाही, तर त्या पद्धतीने आपल्याला उपवाससुद्धा करायचे असतात. तर तुमच्याकडून झाले तर शक्य करा, नाही तर उपवासाचं काही एवढं हे नाही आहे. तुमच्या शरीराला धरून उपवास महत्त्वाचे असतात, कारण सगळ्यात मोठी संपत्ती असेल तर आपलं शरीर आहे, आपले आरोग्य आहे, तर त्याला सांभाळूनच सर्व काही गोष्टी करायच्या असतात आपल्याला. त्यानंतर बघा, काही कारणाने तुम्हाला जर करता नाही आलं पण तुमची इच्छा आहे की मल्हारी सप्तशतीचं एकदा तरी पठण करावं, तर तुम्ही रविवारी करू शकता किंवा पौष महिन्यातही, पौष महिन्याचे जे रविवार येतात त्या महिन्यातही करू शकता, माघमध्येही करू शकता, चैत्र महिन्यात करू शकता, श्रावण मासातही करू शकता किंवा एखाद्या पौर्णिमेला सुद्धा तुम्ही या मल्हारी सप्तशतीचे पठण करू शकता. बघा, काही अवघड नाही आहे, खूप सोपं आहे. मला तरी वाटते की प्रत्येक कुटुंब प्रमुखाने नित्यसेवेमध्ये रोज एक किंवा 2 अध्याय अथवा दर रविवारी एक संपूर्ण पारायण केलं पाहिजे. रविवारी शक्य असल्यास उपवास केल्यास कुलदेवतेची कृपा लाभून आपल्या ज्या मनातल्या इच्छा असतात, ज्या आकांक्षा असतात त्या अपूर्ण असतात, त्या पूर्ण होण्यास नक्कीच मदत होत असते. तर हा जो मल्हारी सप्तशती ग्रंथ आहे, हा ग्रंथ ब्रह्मांड पुराणातील क्षेत्रखंडातून संशोधन करून श्री जे गुरुमाऊली आहेत त्यांनी आपल्यापर्यंत पोहोचण्याचा खूप चांगला प्रयत्न केलेला आहे. गुरु परंपरेतील सद्गुरू परमपूज्य पिटले महाराज व सद्गुरू परमपूज्य मोरेदादा यांनी केलेला आहे बघा हे कार्य. तसेच ही सेवा सर्वांना करता येईल याच्यातून या मल्हारी सप्तशतीचं प्रकाशन करण्यात आलेलं आहे. ही कोणती ॲड वगैरे काही नाही आहे, पण आपला कुळाचार कुठेतरी योग्य झाला पाहिजे, तर त्या मार्गातून आपल्याला आपला कुळाचार करता येतो. त्याच्यानंतर आपल्याला आपल्या कुळाचाराची माहिती होते, कशा पद्धतीने केला जातो ते पण माहिती होतं. त्या कारणाने आपल्याला मल्हारी सप्तशतीचं पठण होणं खूप गरजेचं आहे. घरामध्ये जर बघा, जर तुम्ही ओळखायचं कसं की आपले कुलदैवत नाराज आहे, तर आपल्या घरामध्ये जे वडील असतात आणि मूल असतं, त्या वडिलाचं आणि मुलाचं कधीही पटत नाही. घरात गोंधळ असतो. म्हणजे लग्नामध्ये जर गोंधळ घातला नाही तर घरात गोंधळ होतो म्हणतात. लग्न झाल्याच्या नंतर घरात सून आली की गोंधळ होतो असा विषय नाही येतो, घरात गोंधळ घातला नाही की गोंधळ होतो. म्हणून खंडेराव महाराजांचा लग्न झाल्याच्या नंतर त्यांच्या दर्शनाला जाणे, त्यांची मानसन्मान करणे, घरामध्ये गोंधळ घालणे खूप महत्त्वाचे असते. कुटुंबाला, त्याच्या नवीन जीवनाला आशीर्वाद घेणं, बाबाचे आशीर्वाद घेणं खूप महत्त्वाचे असते. तसेच आपल्याला जन्म देणाऱ्या मातापित्याचे आपण आशीर्वाद घेतो, तसेच आपला कुळाचा उद्धार करणारे, आपलं पूर्ण कुळ सांभाळणाऱ्याला सुद्धा आपण आशीर्वाद घेतला पाहिजे आणि त्यांच्या आशीर्वादाने आपलं कुटुंब किंवा आपला संसार फुलला पाहिजे, हाच दृष्टिकोन असतो. म्हणून तुम्ही जर शक्य झाले नसेल तर नक्कीच तुम्ही या जे षडरात्र उत्सव आहे, जो चंपाषष्ठीपर्यंत 6 दिवसाचा उत्सव आहे, त्या दिवसामध्ये मल्हारी सप्तशतीचं पठण नक्कीच करावं. आणि खूप चांगले अनुभव आलेले आहे या पठणातून, या कार्यातून खूप चांगले अनुभव आलेले आहे, ते अनुभव घ्यावे. बाप बेटाचं जर पटत नसेल तर 100% मल्हारी सप्तशतीचं पठण करून पाहावं, संकल्पयुक्त 6 पारायणं करावं, त्याचे 50% प्रश्न संपलेले असतील. जे मुलाचे आणि बाबाचे भांडणं होत असतील, त्या घरात वडील धाऱ्याचं मुलगा ऐकत नसेल, त्यांचे वाद असतील तर 100% सुटलेले असतात या मल्हारी सप्तशतीने. अशा पद्धतीची आजची माहिती होती. झालेली सेवा स्वामीचरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया एका अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.